नमस्कार. आज मी लातूर औसा तालुक्यातील या औसा किल्ल्यावरती आहे आणि तुम्हाला ऐतिहासिक एक वेगळी आगळी गोष्ट त्या ठिकाणी दाखवत आहे. हे चित्र पाहू शकता, आधी इथे होल केलेले आहे आणि यामध्ये खोल म्हणजे जुन्या त्या काळचा हा जो काय आहे हा कैदखाना आहे. पाहू शकता वरतून पूर्ण राऊंड जर पाहिला तर या पद्धतीचा आहे आणि हा कैदखाना नक्कीच आपण आतमध्ये जाऊन पाहूया की हा त्यावेळेसचा कदाचित दरवाजा असेल की कैदखाना हा अगदी गुहेसारखा आतमध्ये आहे जमिनीमध्ये आणि त्याची अगदी रेखीव रूपरेषा आहे, अगदी चांगल्या पद्धतीची डिझाईन आहे. आज जसे आपण आजचे जे कैदखाने आहेत ते त्याला आपण जेल म्हणतो, त्या काळचा कैदखाना आज तुम्हाला मी दाखवतोय. हा औसा किल्ल्यातील कैदखाना आहे. अगदी भुयारमार्गे आपण जसं जातो त्या पद्धतीचा आहे. इथं आल्याच्या नंतर एक आवाजाचा एक घुमट तयार होतो, एक वेगळा आवाज त्या ठिकाणी तयार होतोय. मी एक मोबाईल लावून बॅटरी चालू करतो जेणेकरून की आपल्या सर्वांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐतिहासिक साठा, ऐतिहासिक जेल, ऐतिहासिक कैदखाना त्या ठिकाणी पाहायला मिळेल की एकदम सुंदर आणि छान अशी रचना त्या ठिकाणी या किल्ल्यात कैदखान्याची आहे. अगदी पाहू शकता, अगदी पूर्णतः आतमध्ये पाणी आहे आणि याच्यामध्ये कप्पे कप्पे आहेत. प्रशस्त मजबूत असं बांधकाम आहे अगदी जमिनीत. आणि आणखीन एक याच्या खालीही एक कप्पा आहे. त्या काळचे जे काही कैद करून ठेवायचे असतील सैन्य म्हणा, घुसखोरी करून आलेले इतर मावळे. आणि इथं पुढं पूर्ण पाणी आहे. नक्कीच हा कैदखाना ऐतिहासिक आहे. कधी जर आला तर छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा महाराष्ट्रातील जेवढे किल्ले आहेत त्या किल्ल्याला अवश्य भेट देत चला. पुढच्या पिढीला या छत्रपती शिवरायांचा इतिहास त्या ठिकाणी नेहमी प्रेरणा देत राहणार आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी किल्ले असतील त्या ठिकाणी नेहमी मी आवडीने या किल्ल्यांना भेटी देत असतो. आपणही नक्कीच भेटी द्या. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून की अनेक शिवप्रेमींपर्यंत हा जाईल आणि इतिहास त्यांच्या मनामध्ये कायम त्या ठिकाणी प्रेरणा देत राहील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.